ही सगळी जी उद्दिष्ट आहेत, जी लक्ष आहे ती उडवलेली आहे.
या पातळीवरची जेव्हा ऑपरेशन्स आपल्याला दिसतात की ती मध्यरात्री दीड वाजता जेव्हा झालं, अगदी पंचवीस मिनिटाचं ऑपरेशन्स होतं, पण पंचवीस मिनिटाचा हा सर्जिकल स्ट्राईक करण्यासाठी जी विशेष तयारी करावी लागते ती नेमकी कशा प्रकारची असते?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. संपूर्ण लोकांना वाटत होतं की ज्या दिवशी हे पहलगामची घटना घडली ते पुढच्या चोवीस तासात आपण का प्रत्युत्तर दिले नाही. हे देण्यासाठी त्याच्या जरी असे कॉन्टिन्जन्सी प्लॅन जसं ज्याला म्हणतात आपले तयार असतात, तर देण्यासाठी संपूर्ण माहिती गोळा करावी लागते. तिन्ही दलांनी मिळून किंवा तिन्ही सेना प्रमुख जे होत त्यांनी एकत्र येऊन C D chief of defence स्टाफच्या हाताखाली आणि डिफेन्स मिनिस्टरच्या हाताखाली चर्चा केलेली आहे. त्यांना नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझरचा एक सल्ला घ्यावा लागलेला असणार आणि हे सगळे तयार होऊन एक प्रथम योजना तयार केलेली आहे. मग ती योजना कार्यान्वित करण्यासाठी त्याच्याशी प्रचंड माहिती लागते. त्या प्रत्येक जो उद्दिष्ट आहे, प्रत्येक जे लक्ष्य आहे त्याचा बरोबर आपल्याला कोऑर्डिनेट्स पाहिजे, ते कुठं आहेत आणि आपल्याकडे जी मिसाईल म्हणजे प्र प्रक्षेपणास्त्र किंवा ड्रोन त्याच्यात जे वापरले गेले आहेत ते अक्षरशः टार्गेटवर पाच मीटरच्या चुकीनं ते बरोबर पोहोचू शकतात. परंतु ते जेव्हा होतील जेव्हा त्याचा संपूर्ण समन्वय घडेल. लक्षात घ्या की जो कमांड कंट्रोल सेंटर आहे तिथून तिथून त्या आज्ञा म्हणजे त्या ऑर्डर आदेश निघणार आहेत आणि मग त्यानंतर वेगवेगळ्या हवा एकतर विमानाने असेल किंवा एकतर आपल्या गन्स जे आहेत त्यांनी किंवा मिसाईल जे आहे थलसेनेची त्यांनी हे काम पूर्ण केलेलं आहे. तर ह्याच्यात समन्वय प्रचंड महत्वाचा होता आणि खरोखर दोन वाजून एक वाजून चार मिनिटांनी हे काम चालू झालेलं आहे आणि एक वाजून पंचवीस मिनिटांनी बरोबर एकवीस मिनिटात आपण हे नऊ हल्ले केलेले आणि जे केलेले आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल फक्त चोवीस बॉम्ब किंवा स्फोटकं वापरलेली आहे. म्हणजे त्याच्यात काही आपण जास्त बॉम्बिंग किंवा जास्त स्फोटकाचा इस्तेमाल केलेला नाहीये, म्युनिशन्सचा. त्यामुळे सगळ्या दृष्टीनं हे उत्तम कारवाई होती, आपला प्रश्न नाही.
आणि मला असं वाटतं जी लक्ष निश्चिती झालेली होती, अगदी प्रिसाईज आपण आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे कारवाई झाली, तर ही लक्ष निश्चिती करण्यामध्ये मला असं वाटतं गुप्तचर यंत्रणा आहेत त्यांचा सुद्धा सहभाग असेल, आपण काय सांगाल?
याबद्दल प्रश्नच नाही आहे. प्रत्येक यापर्यंत जी युद्ध झाली आहेत त्यावेळेस प्रत्येक वेळेला आपण या ज्या लष्करी यंत्रणा आहेत, इंटेलिजन्स ऑर्गनायझेशन, त्यांच्यावर आपण नेहमी टीका करत आलेलो आहे. ही जी नऊ लक्ष दिलेली आहेत त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती जोपर्यंत मिळाली नाही तोपर्यंत हे ही जी कारवाई इथे होऊ शकली नसती. त्यामुळं रॉ म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग आणि बाकीच्या ज्या इंटेलिजन्स एजन्सी आहेत त्यांनी एकत्र येऊन हे काम केलेलं आहे आणि सैन्याला अत्यंत सडेतोड बरोबर सटीक माहिती त्यांना मिळालेली आहे आणि त्यामुळे झालेली आहे. त्यामुळे माझं असं मत आहे याच्यात या ज्या इंटेलिजन्स यंत्रणा आहेत त्यांचा प्रचंड सहभाग आहे आणि त्यांना बरेच श्रेय दिलं गेलं पाहिजे.